तिकडे 2 एकर आहे का?
मानवत रोडला आहे.
अच्छा. तर आमची सर्व्हिस अशी आहे की आमची शेतीशाळा आहे प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुक म्हणून.
हं, हं. अच्छा.
हां, रामपुरी माहिती आहे का तुम्हाला? मानवत तालुक्यातली.
हो.
तर बालूरच्या पलीकडून मानवत, मानवतच्या पलीकडून रामपुरी. हां, तर रामपुरी म्हणून तिथं एक शोध प्रशिक्षण संस्था आहे आणि ती शेतकऱ्याला अगोदर शिकवती.
हं.
हां हां, शिकवती, उत्पादन काढून देती.
अच्छा.
हां, आणि नंतर तुमच्याकडून पैसे घेते.
हां. अच्छा.
अगोदर 1 रुपया घेत नाही.
हां.
हां, आणि दुसऱ्या कंपन्या ज्या आहेत ना, त्या अगोदर पैसे मागतात.
हं.
आम्ही रुपये मागत नाही. आम्ही आमचं उत्पादन आहे 40 क्विंटल. 40 क्विंटल जर शिजून तुमच्या रानात आम्ही जर काढून दिलं उत्पादन, हां, तर आम्ही 10,000 रुपये घेणार.
एकरी.
हा, एकरी.
काहीच नाही.
हां, ही आमचं टार्गेट आहे. आमची अशी टार्गेट आहे आमचं.
तर 10,000 घेणार, त्याच्यात काय देणार तुम्ही?
त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत शिकवणार, मार्गदर्शन देणार. म्हणजे आम्ही तुमच्या 15 दिवसाला तुमच्या रानात येऊ, कोणती कीड.